नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, उद्या दिनांक 26 डिसेंबर 2024 ला आपल्याला एक महत्वाचा उपक्रम शाळेवर राबवायचा आहे आणि तो असणार आहे वीर बाल दिवस. तर मित्रांनो, आपल्याला वीर बाल दिवस साजरा करायचा आहे आणि तो कशा पद्धतीने साजरा करायचा त्याचं एक परिपत्रक शासनाकडून आलेलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. परंतु मित्रांनो, शासनाकडून एक नवीन सूचना याबाबत आलेली आहे आणि ती काय असणार आहे, कशा पद्धतीची असणार आहे, काय त्या कार्यक्रमामध्ये बदल असणार आहे किंवा कोणत्या लिंकवर आपल्याला ती माहिती सबमिट करायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाचा महत्वाचा जो उपक्रम आहे उद्याचा वीर बाल दिवस, जो आपल्याला प्रत्येक शाळेवर साजरा करायचा, त्यासाठी शिक्षकांना कोणतं काम करावं लागणार आहे आणि नवीन जे सूचना आलेली आहे ते कोणती असणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला तो कार्यक्रम साजरा करायचा आणि कोणत्या लिंकवर ती माहिती आपल्याला अपलोड करायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, उद्या जो आपल्याला शाळा स्तरावर वीर बाल दिवस साजरा करायचा आहे त्या संदर्भात अगोदरच एक पत्र आलेलं होतं, त्याची माहिती आपण बघितलेली आहे आणि आता एक नवीन सूचना आलेली आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. अत्यंत महत्वाचं असणार आहे, कारण आपल्याला हा जो उपक्रम आहे हा प्रत्येक शाळेमध्ये साजरा करायचा आहे आणि तो कंपल्सरी असणार आहे, कारण आपल्याला ते ऑनलाईन माहिती वगैरे पाठवायची आहे. तर बघा, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण सर्व, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक योजना सर्व, शिक्षण निरीक्षक मुंबई, प्रशासन अधिकारी महानगरपालिका नगरपालिका सर्व. आणि विषय बघा, 26 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय पातळीवर वीर बाल दिवस साजरा करण्याबाबत संदर्भ दिलेला आहे 17/9/2023चं, जे 13 डिसेंबर 2024चं जे पत्र होतं त्या संदर्भात. तर बघा, उपरोक्त संदर्भ विषयानुसार भारताच्या भविष्याचा पाया असलेल्या बालकांना सन्मानित करण्यासाठी 26 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय पातळीवरील वीर बाल दिवस साजरा केला जात आहे. यावर्षी वीर बाल दिवसाची संकल्पना जी असणार आहे ती वीरता असणार आहे, ज्यामध्ये बालकांनी दाखवलेले धैर्य, दया आणि लवचिकता याचा समावेश असणार आहे. सदर उपक्रम विविध कार्यक्रमाच्या आधारे देशभरात एक आठवडाभर चालणार आहे आणि याची सुरुवात 16 डिसेंबर रोजी झालेली आहे. तर मित्रांनो, दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी भारत सरकारचे माननीय पंतप्रधान यांच्या उपस्थितीत होणार आहे. सदर कार्यक्रम किशोरवयीन विद्यार्थ्यांचे मनोसंवर्धन करणे, याची सर्जनशीलता वाढवणे आणि त्यांना विकसित भारताच्या दृष्टिकोनातून योगदान देण्यासाठी प्रेरणा देणे हा मुख्य उद्देश असणार आहे. दिनांक 16 ते 24 डिसेंबर 2024 या कालावधीत शाळामध्ये वीर बाल दिवस साजरा करण्यासाठी उपक्रमाची यादी शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग भारत सरकार यांच्याकडून पाठवण्यात आलेली आहे, ती पुढील प्रमाणे.
तर मित्रांनो, ही माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेली होती. वयोगटानुसार स्पर्धा मूलभूत टप्पा असणार आहे 6 ते 8 वर्ष आणि प्राथमिक टप्पा असणार आहे 8 ते 11 वर्षे. चित्रकला, निबंधन, लेखन आणि कथाकथन. विषय असणार आहे माझे भारतासाठीचे स्वप्न आणि मला काय आनंदित करते. मध्यम टप्पा जो असणार आहे 11 ते 14 वर्ष आणि माध्यमिक टप्पा असणार आहे 14 ते 18 वर्ष. निबंध, कविता, वादविवाद आणि डिजिटल सादरीकरण असणार आहे यामध्ये. आणि याचा विषय असणार आहे राष्ट्रनिर्माणात मुलांची भूमिका आणि विकसित भारतासाठी माझा दृष्टिकोन. तर मित्रांनो, त्यानुसार 26 डिसेंबर 2024 हा दिवस वीर बाल दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करणे तसेच सदर कार्यक्रमाच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम शालेय स्तरावर आयोजित करण्यासाठी सर्व संबंधितांना आवश्यक निर्देश देण्यात आलेले आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन केल्यानंतर त्याचा अहवाल या लिंकमध्ये भरण्यात यावा. तर मित्रांनो, ही एक महत्वाची लिंक इथे देण्यात आलेली आहे आणि या लिंकवर आपल्याला उद्याच्या जे कार्यक्रम आपण घेणार आहोत, ज्या काही स्पर्धा वगैरे घेणार आहोत वयोगटानुसार, त्याची संपूर्ण माहिती आपल्याला या लिंकवर आपल्याला अपलोड करावी लागणार आहे. व्हिडिओ असेल किंवा आपले फोटो वगैरे असेल, जे काही असेल ते, तर आपण ते अपलोड कसे करायचे याचा व्हिडिओ आपण उद्या लगेचच बघणार आहोत. सदर लिंकमध्ये कार्यक्रमाचे छोटे व्हिडिओ आणि उच्च रिझॉल्युशन फोटोग्राफ लिंक अपलोड करण्यात यावा. तसेच सदर उपक्रमासंदर्भात काही अडचण आल्यास राज्य नोडल अधिकारी श्री अरुण जाधव, उपविभाग प्रमुख, सामाजिक शास्त्र विभाग, मोबाईल क्रमांक याशी संपर्क साधावा. संचालक, प्राथमिक शिक्षण संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला ही लिंक दिलेली आहे. ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. तिथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं साहित्य जे आहे उद्या जे आपल्याला अपलोड करायचं आहे ते आपल्याला अपलोड करता येणार आहे. आणि ते कसं करायचं याचा सुद्धा डेमो आपण उद्या बघणारच आहोत. आणि मित्रांनो, या संदर्भात जर आपल्याला काही तक्रार असेल किंवा आपल्याला काही जर अडचण येत असेल तर आपल्याला हा जो इथे क्रमांक दिलेला आहे या क्रमांकावर आपल्याला संपर्क करता येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती शिक्षण विभागाची आपण जाणून घेतलेली आहे. वीर बाल दिवस आपल्याला कशा पद्धतीने साजरा करायचा आहे, कोणत्या लिंकवर आपल्याला माहिती भरायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती इथे जाणून घेतली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.